अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या प्रती गाणगापुर श्री क्षेत्र भोगावती नगर तानसा येथे त्रिपुरारी महोत्सव 2024चं भव्य आयोजन. परमपूज्य सद्गुरू रमणनाथजी महाराज संजीवन समाधी ट्रस्ट आयोजित त्रिपुरारी पौर्णिमा महोत्सव 2024चं भव्य नियोजन 13, 14, 15 ऑक्टोबर असे 3 दिवस शहापूर तालुक्यातील प्रती गाणगापूर भोगावती नगर तानसा येथे करण्यात आलंय. भगवान दत्तात्रय यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या तानसा भूमीत सद्गुरूंच्या आदेशानुसार हा कार्यक्रम आयोजित केला आहे. परमपूज्य सद्गुरू रमनाथजी महाराज यांच्या संजीवन समाधीला 289 वर्ष म्हणजे शेकडो वर्ष जुनी परंपरा असून या 3 दिवसात अनेक कार्यक्रम होणार असल्याची माहिती तानसा मठाधिपती सद्गुरू आलोकनाथ महाराज यांनी दिली असून भाविकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने येण्याचं आवाहन देखील केलं आहे.
परमपूज्य सद्गुरू रमणनाथजी महाराज यांनी इसवी सन 1735मध्ये इथे संजीवन समाधी घेतली भगवान दत्तात्रयांच्या आदेशानुसार. सद्गुरू रमणनाथ महाराज हे 1600 शतकामध्ये या भोगावती किनारी दत्तात्रयांच्या आदेशानुसार आले आणि या भूमीवर त्यांनी 110 वर्ष तपश्चर्या केली आणि 110 वर्ष तपश्चर्या ही करत असताना भगवान दत्तात्रयांचा त्यांना आदेश झाला की याच भूमीवर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी, वार होता शुक्रवार, या दिवशी तुला संजीवन समाधी घ्यायचे, जशी ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतली. आणि त्रिपुरारी पौर्णिमा वार शुक्रवार इसवी सन 1735मध्ये सद्गुरू रमणनाथ महाराजांनी संजीवन समाधी घेतली आणि या संजीवन समाधी, या रमणनाथ महाराजांच्या संजीवन समाधी महोत्सव हा आज आपण येथे दिनांक 13 नोव्हेंबर 2024 ते 15 नोव्हेंबर 2024 या त्रिदिनात्मक अशा पंचकुंडी बगलामुखी महायागाच्या निमित्ताने हा महोत्सव आपण साजरा करतो. सद्गुरू या भूतलावर जे अवतारित होतात, संत या भूतलावर अवतारित होतात, ते जगत कल्याणाकरता, मनुष्याच्या उद्धाराकरता हे अवतारित होतात. आणि अशा या सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये जेव्हा भक्तगण येतात तेव्हा त्यांच्या आशीर्वादाने भक्तांना ज्ञान, त्यांना एक सद्गुरूंची ऊर्जा ही प्राप्त होते आणि त्यांच्या जीवनकलात्मक कार्य याला प्रेरणा भेटते, स्फूर्ती भेटते. म्हणून समस्त भक्तगणांना मी एवढंच विनंती करेल की अशा या महान सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये येऊन त्यांनी सद्गुरूंचं दर्शन घ्यावं, त्यांचा कृपा आशीर्वाद घ्यावा आणि आपलं जीवन हे यशस्वाकडे नेण्यासाठी सद्गुरूंची कृपादृष्टी आपल्यावर करून घ्यावी.
Breaking news Marathi, Shahapur.